तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, प्रथम तुम्हाला देवदिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आज देवदिवाळी आहे आणि देवदिवाळीनिमित्त गावी आलो आहे, कोकणातल्या गावी. तर आज आमच्या इथे देवाच्या इथे आमच्या मंदिरात राखण दिली जाते. तर तिकडे आलो आहे देवळात. तर तुम्हाला दाखवतो आज कशी राखण वगैरे देतात ती. तर चला जाऊया आपण आता डायरेक्ट मंदिरात जाऊया. बघा मंडळी, इकडे सर्व आपल्या गावातली पोरं आले इकडे. आणि हा बघा इकडे आमचा देऊळ आहे, मंदिर आहे. इकडे दाखवतो तुम्हाला. बघा इकडे बारकी बारकी पोरं सर्व आलेत बघा इकडे. आणि हा बघा आमचा देऊळ आहे इकडे. हे बघा इकडे सर्व मंडळी आहेत. इकडे आपलं देऊळ, आपलं ग्रामदेवस, ग्रामदैवत. इकडे राखण द्यायचे. आणि हे बघा इकडे अशा कोंबडा आणि कोंबडी आहे हे बघा. आणि इकडे काम चालू आहे. इकडे काय काय पाणी तापत ठेवलंय. तिकडे पण पाणी तापतच ठेवतो ना.
हा.
हे बघा तिकडे भात ठेवायचा आहे. बघा बघा इकडे पाय पाय धुत आहेत कोंबड्याचं, पाणी पाजतंय बघा.
लगेच
ही ती एक आहे ती अजून.
ते खाली न्यायचे तिकडे, ते तिकडे न्यायचे, काय घेऊन गेले
हिला पण.
ही नंतर या पाणी होते तोंडात.
देवदिवाळी निमित्त आमच्या इथे राखण दिली जाते देवाला, ग्रामदैवताला.
ही प्युअर गावठी आहे वाटतं.
हे बघा पावसाळ्यात मंदिरात पाणी जायला नको म्हणून प्लास्टिक टाकलेला, तो पण आता काढतोय आम्ही इकडे. हे बघा तो तिकडून काढलाय, तिकडे पण चढलाय आणि इकडे चढलेत. बघा इकडे खोबरा खरडवत आहेत. बघा
आता हे काय घ्या, आपण ते बघा इथं नाही.
बघा इकडे देवाला दिलंय पहिलं.
ते मोठा कोंबड्या ते
इकडे बघा, जुनी
अरे तो हा कृष्णा माडी. होय, कृष्णा माडी.
जुनी जी गोष्टी आहेत त्या सांगितल्या जात आहेत.
हे गाडीवाले.
बघा
हो, स्वतःची एक आहे, पण तो लग्नाला नाही कोणाची आहे.
बघा, ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या सांगितल्या जात आहेत.
आपल्याकडे फक्त राख्या आणि कुवेत कुवेत.
अशा प्रकारे आपल्या देवाचा मानसवला जातोय. बघा, आपल्या देवाला कोंबडा लागतो, ग्रामदैवताला कोंबडा लागतो. बघा,
एकदम धरा दोघं.
एकदम दोन्ही.
हा, एकदम दोन धरा. हा,
दोघांनी घ्या या पाकाखाली घे तुला.
चार पाय फक्त खाली दाखवा, दोघांनी सोबत धरा.
बघा, कोंबडा आणि कोंबडी लागते देवाला.
मूर्ती आतमध्ये घे.
हा ते आमचा देव आहे.
ए प्रदीप, मुंडी मुंडी आत घे.
हा, पाकाखाली अशी घे.
हा हा ते एकच आहे.
हा, दोघांनी पण जाम धरा एकदम.
हो का,
जाम तर हा.
कोयती पण नाही धड काय.
आणली नाही वाटत.
इथं होती ती वाईट पाजवाय तरी नेली मी घरी.
तिथं होते माझे, इथे आणली होती.
अरे मग ती द्यायची नाही.
कुठं आहे?
हाय वाटत, देस मग.
झाली आता.
झाली झाली वाटत, झाली हे झाली. कापलं अगोदर द्यायला लागते.
रक्त सोडवायचं.
हे बघा, अशा प्रकारे देवाला आमच्या
इकडे सोडा.
मान दिला जातो.
बस झालं, बस बस. अंगावर उडेल ना. इकडे इकडे.
हो,
ते कोणी ठेव, कोयती ठेव बोला.
हे बघा इकडे सर्व आता कोंबडी कापून झाले, आता नैवेद्य तयार करणार.
आता बघ कसं आहे ते.
हे बघा इकडे,
विरल कोंबड्या कापले.
हे बघा अशा प्रकारे कोंबडी कट करतायत. आता रेसिपी तयार होते आपली.
तो पण कमी पडेल.
बघा, तेल टाकलाय, इकडे चिकन आहे, मसाला आहे, खोबरा आहे.
औषधाच्या बाटलीत
फक्त खोबऱ्यामध्ये आपली
कसला आहे तो?
औषधाच्या बाटलीत आणलं नाही तरी तो काय बघा, तो बघा.
देवाचा नैवेद्य तयार होणार आहे. हे तो काय आहे? अहो, इकडे पण आहे देवाचा नैवेद्य.
हा, नैवेद्य देवाचा आहे. कालीच गांजा
नैवेद्य नैवेद्य आहे. मुंबईचे आचार्य आहेत आपले गिरगावचे. आता खोबरा टाकलाय.
आता आमच्या पुजारी तो यज्ञापासून सुधारला नवरात्रीचा विलास तांब्या
इकडे मसाला टाकलाय आता. सर्व बघा, गावचे आचारी, गिरगावचे आचारी आणि पुण्याचे आचारी, तीन तीन आचारी आहेत आपल्या गा देवळात.
पांढरा दिसतंय अजून राहुलदा, पांढरा
रस्सा बनवते आता.
नको, नंतर आता नंतर परत टाकू सोड.
आणि देवळाचा रस्सा म्हणजे
काय करणार तुला मजा नाही, ऐका नाही.
एक नंबर रस्सा, गावचा नैवेद्य देवळातला.
टाकू मसाला पाहिजे.
मोठा आहे खाली.
नाही, हे अजून हे परतून घ्या.
हे बघा, आता चिकन टाकतायत, गावठी आहे.
कपडा आहे तर
हो आहे का?
कपडा रे असा आहे तर
कपडा दिसतो.
घ्या.
लाल पडत.
हे बघा,
राहुल मीठ टाक.
मीठ नाही.
कोणा आणली नाही.
आता पाणी टाक.
हे सर्व सामान.
हे बघा, अशा प्रकारे आता शिजत ठेवणार आहे.
ठीक असतील पटकन.
हम्म
रस्स्यासाठी पा
बघा,
हम्म
पाणी टाकतायत.
टाको.
हम्म हम्म
जाऊ द्या तू.
ढवला आधी, ढवला ढवला.
अरुण
कांदा पाहिजे होता.
कांदा ना टाकीत ना.
कांदा नाही टाकत, फक्त खोबऱ्यामध्ये.
फक्त कांदा
राहुल फाटा लाव.
बघा हा पाणी.
हम्म
हम्म
त्याला समजा.
हा का
बस पातळवर.
मग आता मसाला पाहिजे थोडा, पाणी भरून
हो बरं झालं काय लाल कमी दिसत तुला.
मीठ पडलं जरा फिक्कट पडेल, हलत नाही म्हणून लाल.
अजून नक्की.
हम्म
आटल नंतर.
बस, जास्त पण हे नको.
हम्म वाढ झाला. हम्म
हम्म तर बघा, आता चुलीवर ठेवलाय. आता कड आता
तो जरा पाठी करा, आतमधलं निकारा खेचा पाठी.
कड काढायला ठेवणार, दाखवतो शिजल्यावर.
इकडे कायच नाही.
आता आपला नैवेद्य रेडी झाला.
काय
आणि बघा इकडे अशी पानं लावलेत.
हा कचरा
जेवण कुठे झाले?
हे बघा, अशी पानं लावलेत.
हो.
हा राहुल
आणि आता पहिला देवाला दाखवणार आणि नंतर सर्वांना
आहे महापुरुष तो महापुरुष आणि काय कुंभार दिवाळीचं त्याला संपलं का आणि माझ्याकडे पाठीकडे आहे त्या पोटी बघा रे काय करतो तो.
वाटला जाईल, सर्वांना प्रसाद दिला जाईल. हे बघा, नैवेद्य दाखवते. हे बघा,
कसा सपलोक होतोय असं नाही, वाडे आहेत काय या? असा सपलोकाचा असतो देवाचा निवड वाटोळा असा कुणाला वाडे ठेवतात त्या.
अच्छा अच्छा. अरे वाटोला की हंटोला काय माहिती.
थांब रे, अजून तिकडे ठेवायचं.
तात्या बरं झालं सांगितलं
तिकडे तिकडे ठेवलं का रे?
नाही, तिकडे ठेवायला
तर म्हणजे
तर अशा प्रकारे नैवेद्य
हा,
पहिले त्या सांगितलं ठेवायला
दाखवला इकडे
हा घेऊन गेला होता भास्कर.
मग दोन दोन ठेवलं का एक एक?
आणि इकडे आपले ग्रामस्थ सर्व मंडळी.
तर इथं पण दोन हवं.
हे बघा,
इथं पण दोन. तुला काय विचारलं मी?
काय गडबडीत काय पुजारी चालू होते.
हे बघा इकडे पण नैवेद्य दाखवलाय.
तात्या इकडे येऊ काय?
इकडे आपले सर्व पंटर.
अजून इकडे एक एक आहे ना?
आपली देवदिवाळीचा नैवेद्य आहे.
दोन राखण्या आहेत ना कडव्याच्या. हा, ठेव तिथं तिथं ठेव.
हे बघा, देवदिवाळीचा नैवेद्य दाखवला जातोय आपल्या देवाला.
हे अजून आणि काय इथे एक निवड आहे. हा हा त्याला सपलं तुला इथं पण सपलं होतं कमी.
आणि आपला बघा इथे पण एक एक देव आहे, तिथेही नैवेद्य दाखवला जातोय देवदिवाळीचा.
कुठे ठेवायचे ते बघ.
अरे त्या ठेवलं दोघांजवळ बघितलं का नाही?
काय माहिती तुम्हाला माहिती नाही,
आहेत का उचललं ना तिकडे?
हे
मला माहिती नाही काय की तुम्ही एकदा पुजारी, तुम्हाला माहिती काय रे?
तिकडे समोर आहेत ते, तिथे सहा ठेवायला लागतील.
बघा, अशा प्रकारे आपल्या देवाला नैवेद्य दाखवला गेलाय.